हर हर महादेव, हर हर महादेव, भोले शिव शंकरा. स्वागत है नेहा तुम्हारा, लाइक कर दो एक. Hi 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 gaming वीपर, स्वागत है आप सबका मेरे इस लाइव में. नेहा सिंह जी, आपका भी स्वागत है. मेरे लाइव को लाइक करें और मेरे चैनल को ज्वाइन करें, ताकि मैं लाइव लूँ कभी भी तो मेरा नोटिफिकेशन आपको यार मुझसे बात कर सकते हैं इस लाइव के माध्यम से.
कहाँ से हो नेहा? नेहा कहाँ से और गेमिंग विपर कहाँ से हो भैया? तुझ्या भाऊचे लय वाढलेत. तुझ्या भाऊचे लय वाढलेत. हाय गोविंद भाऊ, हाय, स्वागत आहे. स्वागत आहे गरीब भाऊ तुमचं. काय रे दादा, काय काय करतो? काय नाही भाऊ. हाय राजेंद्र सिंग, राम राम. तुमचं गाव कोणतं? संभाजीनगर. संभाजीनगरचा आहे भाऊ मी. आपण काय करता? मैं जॉब करतो भाऊ, राजेंद्र भाऊ. कंस्ट्रक्शन कंपनी में काम करता हूँ मैं. देखो, मेरा काम चल रहा है हमारा. गोविंद भाऊ बोला, स्वागत है तुमचं लाइव ला. ये रोड का काम करता भैया मैं. क्या करेंगे, कोई लोग सपोर्ट नहीं करते, क्या नहीं करते. ये रोड का काम करता हूँ भैया मैं. पगार कितनी? पगार क्या देता, पंद्रह सोलह हजार रुपये भैया, क्या करें.
स्वागत है भैया, आप मेरे लाइव में आए हो, बहुत बहुत स्वागत है आपका. मेरे लाइव को लाइक कर दो और मेरा चैनल भी ज्वाइन करो, सपोर्ट करो भाई लोग. एक साल से मेरे सब्सक्राइबर बढ़ रहे नहीं है, एक थाउजेंड भी कम नहीं. अवघड आहे हो, काय करणार भाऊ. गोविंद भाऊ आहेत का? राजेंद्र सिंग कुठून आहे भाऊ आपण? कुठून आहे राजेंद्र सिंग भाऊ आपण? तू कुठून आहे? सातारा. अच्छा, साताऱ्याचे आहे का? जॉईन करा भाऊ माझ्या चॅनलला, म्हणजे मी केव्हा कधीही लाईव्ह घेईल तर माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्याशी बोलू शकता लाईव्हमध्ये. चॅनल जॉईन करा दादा माझं. बाकी लोग भी कमेंट करो, मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे हो तो. काय करता राजेंद्र भाऊ आपण? तुम्ही काय करता? मगरे म्हणजे मराठा का? नाही नाही, मराठा नाही, बुद्धिस्ट आहे मी, जय भीमवाला आहे, बौद्ध समाजाचा आहे मी. महार माझी जात. बाबासाहेब हा. आणि तुम्ही तर वाटत नाही साताऱ्याच्या सर. राजेंद्र सिंग महाराष्ट्रामध्ये नाव नसतंय. तुम्ही कुठले प्रॉपर? तुम्ही महाराष्ट्राचे नाही दिसत तुमच्या नावावरून. तुमच्या नावावरून तुम्ही महाराष्ट्राचे नाही दिसत. दादा मी राजस्थान. तेच तर मी बोललो ना, तुमच्या नावावरून समजत नाही तुम्हाला. मराठी कशी येते तुम्हाला? मराठी येते तुम्हाला? तुला कसं समजलं? समजलं भाऊ, सगळं समजतंय.
होय, मराठी मी साताऱ्यामध्ये बत्तीस वर्ष आहे. बापरे. ओके, काय करता तुम्ही साताऱ्यामध्ये? काय राजस्थानमध्ये म्हणलं तुमचं काय ते असं बिकानेरचा बिझनेस असं दुसरा काय असणार आहे? बिकानेरचाच बिझनेस असणार आहे तुमचा. तुझं वय किती आहे सांग. अंदाज लाव किती असेल तर. अठरा, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस. साताऱ्यामध्ये काय करता आपण? बाकी लोक कमेंट करा. बाकी लोक फक्त बघताय, कमेंट करा. मग तुझ्या जन्माच्या आधीपासून मी येथे आहे. चल ठीक आहे, चांगली गोष्ट आहे मग. चांगली गोष्ट आहे. काय करतो काय सांगितलं नाही पण. काय करता आपण काही सांगितलं नाही पण. का बिकानेरची दुकान आहे का? बिकानेरची दुकान आहे? कपडे विकतो. अच्छा, कपड्याचा बिझनेस आहे का? ओके, चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. तुम्ही पहिल्यांदा माझ्या लाईव्हला आल्यात तर मनापासून स्वागत आहे तुमचं. अजून माझ्या चॅनलला जॉईन नसेल केलं तर तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन करून घ्या. म्हणजे मी कधीही लाईव्ह घेईल तर माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये बोलू शक जोडू शकता. बोल की दादा अजून. बस काय नाही, चालू आहे बघा आमचं रोडचं काम. हे मोजमाप चालू आहे बघा. मोजमाप चालू आहे हे बघा.